नमस्कार मंडळी, मायबोली व्लॉग्सच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. दि- आराध्य इव्हेंट्स तर्फे दिवाळी स्पेशल एक्झिबिशन सुरू झालेलं आहे सिम्फनी बँक्वेट हॉल, अंधेरी पूर्व येथे, जे दहा तारीख म्हणजे आजपासून सुरू झालं आहे. दहा, अकरा, बारा, तेरा, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर जरूर भेट द्या आणि भरपूर आकर्षक बक्षिसं जिंका. चला तर मग बघणार आहोत आज आपण तिथे आपल्याला काय काय शॉपिंग करायला मिळणार आहे खास दिवाळीसाठी. मोठ्यांच्या खरेदीबरोबर दिवाळीसाठी लहान मुलांची पण खरेदी जरुरी आहे.
Yes, exactly. नमस्कार, माझं नाव डॉक्टर तेजल भूषण नाईक आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मधुरा क्लोदिंग. आम्ही साडीमधून आणि खणापासून बनवलेले सुंदर आणि पारंपरिक कपडे घेऊन आलोय. जसं हे सॉफ्ट फॅब्रिक बन वापरून बनवलेलं परकर पोलका आहे. बाळाच्या त्वचेची संपूर्ण काळजी घेऊन अगदी कम्फर्टेबल अशा कॉटन फॅब्रिकमध्ये आम्ही हे सुंदर एथनिक वेअर बनवलेले आहेत. पैठणीपासून बनवलेला हा जॅकेट पॅटर्न फ्रॉक. असं सुंदर कलेक्शन पाहायचं असेल आणि तुमच्या लहानग्यांची दिवाळी सुद्धा रंगीबेरंगी करायची असेल तर मग आजच भेट द्या आराध्य इव्हेंट्सच्या आपल्या आराध्य एक्झिबिशनला. आमचा स्टॉल नंबर आहे four A, Symphony Banquet, Andheri येथे हे एक्झिबिशन आहे. आजच या आणि तुमच्या लहानग्यांची दिवाळी सुद्धा रंगीबेरंगी करा.
आणि तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल कोणाला व्हिडिओ बघून तर?
येस, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine nine six seven eight nine three eight three five.
Thank you.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार, मी मेघा बंगाय. आपलं प्रोडक्ट आहे मेघा व्हेजिटेबल फ्रीज बॅग. पुण्याचं प्रोडक्ट आहे, पंधरा वर्ष झाले आहे. अ, आपलं पुण्याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, गव्हर्नमेंट अप्रुव्हल आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आपलं पेटंट प्रोडक्ट आहे हे. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारच्या पालेभाज्या ठेवल्या, कोथिंबीर, पुदिना, पालक, कढीपत्ता, तो दहा ते बारा दिवस पिवळा नाही पडणार. फळभाज्या पंधरा ते सोळा दिवस, अद्रक, हिरव्या मिरच्या, लिंबू आणि फुलं याच्यामध्ये जवळजवळ महिनाभर फ्रेश राहतात.
हम्म.
आपण पाहूया की हे वरचं जे आहे हे फूड ग्रेड प्लास्टिक आहे. ही बॅग यूज केल्यावर आपण घरात प्लास्टिक कॅरी बॅग यूज नाही करणार. आणि याच्या आतमध्ये आहे प्रोसेस फॅब्रिक. भाज्यांचं जे पाणी असते हे पाणी आतलं फॅब्रिक पूर्ण सोक करते. कडधान्याला पण याच्यामध्ये मोड खूप छान येतात. अं, दोडका, भोपळा, गिलके, टमॅटो ते पण याच्यामध्ये पंधरा ते वीस दिवस फ्रेश राहतील. वॉशेबल आहे, मशीन वॉश सुद्धा आहे आणि हँड वॉश सुद्धा आहे. अशा हे प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये आपल्याकडे दोन साईजेस असतात, एक दीड किलो साईज आहे आणि एक किलो. दोन तीन भाज्या एकत्र ठेवलेल्या चालतात.
हम्म, हम्म.
प्रॉपर हा सेट जर म्हटला तर हा प्रॉपर सेट असतो सहा बॅगचा. त्याच्यात तुम्हाला दीड किलोच्या दोन, एक किलोच्या तीन आणि डीप फ्रीझरची एक बॅग येते. डीप फ्रीझरच्या आतमध्ये फॅब्रिक नाही आहेत.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्ही हिरवे मटार, खोवलेलं ओलं नारळ, स्वीटकॉर्न, आवळा कॅन्डी वर्षभराकरता ठेवा. रवा, मैदा, तीळ, ड्रायफ्रुट्स ठेवा. फ्रीजच्या बाहेर जाळं नाही पडणार. असा हा प्रॉपर सेट जो येईल हा सहाशे रुपयाला येतो. त्याचबरोबर आपल्या सिल्वर बॅग आहेत. याच्यामध्ये तुम्ही चांदीच्या वस्तू ठेवू शकता, ताटं, वाट्या, पेले, चमचे, आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी ती काळी पडत नाही.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये सुद्धा आतमध्ये प्रोसेस फॅब्रिक आहे तीन लेअरमध्ये. अशा ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या चांदीच्या तुम्ही सोबत ठेवू शकता आणि जस्ट त्याला असं क्लोज करू शकता.
अच्छा.
चांदीसोबतच तुम्ही आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी, डायमंड, गोल्ड, आर्टिफिशियल सगळं ठेवू शकता. त्याच्यासाठी सगळे वेगवेगळ्या सायझेसचे पाऊच सुद्धा आहेत. असे लॉंग पाऊच सुद्धा आहेत मंगळसूत्र आणि तन्मणी ठेवायला. अगदी हे दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे तर साडेआठशे रुपयापर्यंत कस्टमाइज सुद्धा आपण करून देतो. त्याचबरोबर आपलं तिसरं प्रोडक्ट आहे ग्रो बॅग्स. हे बिस्लरीच्या बॉटलचं रिसायकल आहे, नऊ ते दहा वर्ष लाईफ आहे. याच्यात तुम्हाला डायरेक्ट माती टाकायची आहे आणि झाड लावायचं आहे. याच्यामध्ये मुळांना ब्रिदिंग करता येते, जे प्लास्टिक सिमेंटच्या कुंड्यांना करता येत नाही, ब्रिदेबल आहे.
हम्म हम्म. अच्छा.
याची प्राइस सुद्धा दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, ते सायझेसवर डिपेंड असते. ग्रो बॅग्स मध्ये आपण टोटल पंच्याहत्तर सायझेस बनवतो. मेगा बॅग्सच्या ऑर्डर बुकिंगसाठी पाच वेळा आठ टू झिरो एट सिक्स नाईनला कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर आपली वेबसाईट आहे W W W mega bags dot co. नक्की तुम्ही ऑनलाईन सुद्धा पर्चेसिंग करू शकता. Thank you so much.
धन्यवाद. Thank you. नमस्कार.
नमस्ते, माझं नाव अनिता कामत. माझ्या ब्रँडचं नाव आहे सिम्पली सृजन. ह्या दिवाळी स्पेशल एक्झिबिशनमध्ये या तीन प्रकारच्या कुकीज आहेत. या कुकीजचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये baking powder, baking soda, preservative काही नाहीत. हे उपासाला चालणारं शून्य मैदावालं राजगिरा बिस्किट आहे. हे सगळ्यांच्या आवडीचं चॉकलेट बिस्किट आहे आणि हे दिवाळी स्पेशल ड्रायफ्रूट बिस्किट आहे. या तीन बिस्किटांनंतर या बाजूला सगळी चॉकलेट सुरू होतात. आता आपल्याला फटाके फोडायला बंदी आहे, पण ही चॉकलेट्स खायची आहेत. ही असं फटाक्यांची चॉकलेट्स आहेत. ही सगळी डार्क चॉकलेट आहेत. हे पण असंच एक फन गिफ्टिंग आहे. गोल्ड बिस्किट जे आता आपण इकडेच बघू शकतो, ॲक्च्युअलमध्ये गोल्ड बिस्किट तर आपण घेण्याचा विचारच करू शकत नाही.
हो.
आणि गोल्ड कॉइन्स आहेत. हा एक मोठा चॉकलेटचा बार आहे. हे पण चॉकलेट, हा याच्या गिफ्टिंगसाठी त्याला असं अट्रॅक्टिव्ह पॅकिंग दिलंय.
अच्छा. वाव, मस्तच.
त्याच्यानंतर आपली दिवाळी उटण्याशिवाय होऊच शकत नाही.
हम्म.
हे उटणं आहे. ही अशीच असोर्टेड चॉकलेट्स आहेत. हे एक ऑइल फ्री खजुराचं लोणचं आहे. त्यानंतर हे एक चॉकलेट पुडिंग आहे, चॉकलेट मफिन्स आहेत. ह्याचा दिवाळीशी काही संबंध नाही. हे आईला शांतपणे खरेदी करावी मिळावी <laughs> म्हणून ही प्रोडक्ट आहेत.
हो.
त्याच्यानंतर एक इंटरेस्टिंग प्रोडक्ट आहे, मी दाखवते. हा एक ज्याला डी आय वाय म्हणतात, म्हणजे do it your self, असा हा एक लेझर कटिंगचा कंदील आहे.
अच्छा. हम्म हम्म.
या कंदिलाचं वैशिष्ट्य म्हणजे याला लाईटचं कनेक्शन लागत नाही. याला आपण बॉटल लाईट दिलेला आहे.
अच्छा.
त्यामुळे हा आपण असा चालू केला तर आपण टेबल टॉप करू शकतो किंवा कुठे हँग पण करू शकतो.
अरे वा, मस्त.
आणि डी आय वाय म्हणजे हा अर्धा आम्ही करून दिलाय आणि अर्धा तुम्ही बनवायचा, असा हा कंदील आहे.
अच्छा. सुंदर, इको फ्रेंडली.
येस.
खूप छान कलेक्शन आहे आणि खूप छान छान आपल्याला गिफ्ट हॅम्पर्स पण दिसत आहे. जर कोणाला ऑर्डर करायचे असेल तर?
माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स सांगते. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two zero eight two eight six four three आणि माझं इंस्टाग्राम हँडल आहे simply dot Srujan. Thank you.
Thank you. साज कलेचा यांच्या स्टॉलवरती आलेलो आहे. दिवाळीसाठी काही सुंदर सुंदर साड्या आज पण त्यांच्याकडे आलेल्या आहेत. नवीन कलेक्शन
हे पहा, हँड पेंटेडमध्ये चंदेरीवरती केलेलं आहे हँड पेंटिंग.
खूप सुंदर दिसते.
त्याशिवाय आपल्याकडे अशा लिननच्या पैठणी सुद्धा आहेत. ह्या सर्व हँडलूमच्या साड्या आहेत.
अच्छा, म्हणजे कोणाला हँड पेंटेड वगैरे नको असेल तर तर जरी बॉर्डर.
नको असेल त्यांच्यासाठी हँडलूमची साडी सुद्धा आहे आपल्याकडे. अशा डिझायनर साड्या आहेत, सर्व रिझनेबल रेटमध्ये आहेत. म्हणजे या थाउजंड पासून स्टार्टिंग रेंज आहे.
तरी साधारण काय रेंज आहे? थाउजंड पासूनच आहे.
हो,
आणि जर तुम्हाला ह्याचं एक्स्ट्रा कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही या एक्झिबिशनला जरूर भेट देऊ शकताय, दहा, अकरा, बारा, तेरा. आणि नाहीतर मग तुम्हाला कसं कॉन्टॅक्ट करायचा?
तुम्ही माझ्या स्टुडिओला सुद्धा व्हिजिट करू शकता. चुनाभट्टीला माझा स्टुडिओ आहे. त्याशिवाय तुम्ही मला कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. Nine eight one nine eight three two one five zero माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि माझा इन्स्टा I D आहे साज कलेचा म्हणून.
Thank you.
Thank you.
तर माझं नाव संदीप जाधव आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे हॅपी लूम. माझ्याकडे होम डेकोरमध्ये single bedsheet, queen size bedsheet आणि किंग साईज बेडशीट आहेत.
हम्म, हम्म.
अ, लहान मुलांसाठी असे स्टोरेज बॉक्स पण आहेत, दोहर आहेत, अ,
अच्छा, असं संपूर्ण उघडायला.
त्याच्या अशा लॅपटॉप स्लीव्स बॅग्स आहेत, कुशन कवर आहेत एम्ब्रॉयडरीमध्ये.
हम्म, हम्म.
हे टॉय ब्लँकेट आहेत, याचं टॉय म्हणून पण यूज करू शकतो.
अच्छा,
या साईडला याचं ब्लँकेट दिलेलं असतं
अरे वा, मस्त. म्हणजे टॉय पण दिल्याचा आणि ब्लँकेट पण दिल्याचा.
आपण त्यांनी ब्लँकेट पण याचं गिफ्ट म्हणून हे जास्त दिलं जातं. भाऊबीज असो, रक्षाबंधन असो, बर्थडे, हे पंधराशे रुपयाला आहे.
आणि काय प्राइस आहे याची? पंधराशे.
त्यांचं असे हे ऑर्गनायझर्स आहेत,
हां हां.
हे पंधराशेला आहेत. ते तुम्ही डायनिंग टेबलवर ठेवा, किचनमध्ये ठेवा किंवा तुमच्या स्टेशनरी मध्ये पण ठेवू शकता.
हो, दिसायलाही छान आहे.
त्यानंतर असे रजई आहे, क्विल्ट आहेत, दोहर आहेत, ॲप्लिक बेडशीट आहे.
हम्म. आणि आम्हाला ते कटवर्क मध्ये ते टेबल रनर आहेत का?
तो टेबल रनर आहे ज्यूटमध्ये तो. आणि असं
हो, डिझाईन फार सुंदर आहे आणि
टिश्यू क्लॉथमध्ये पण आहेत.
छान आहे.
जरा
पण मग हे होम वॉश करू शकतो का?
हे हँडवॉश करू शकतो आपण.
हा हा मस्त. तुमचे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two zero five four seven one eight seven.
Thank you.
Thank you.
दिवाळीसाठी खास लागतं आपल्याला उटणं अभ्यंग स्नानासाठी आणि तितकाच सुवासिक साबण आहे.
नमस्कार, माझं नाव भक्ती मोहनी शेटे. माझ्या ब्रँडचं नाव आहे श्वास. ह्या दिवाळीला आम्ही घेऊन येत आहोत कॅम्फर ब्लेंडेड श्वासचे उटण्याचे सोप्स आहेत. कॅम्फर उटणं आहे,
हम्म.
कॅम्फर चंदन आहे.
अच्छा.
दिवाळीसाठी अभ्यंग किट आहे, ज्याच्यात कॅम्फर उटण्याचा सोप आहे, अभ्यंग तेल आहे, उटणं आहे.
हम्म. अच्छा.
या व्हीट स्ट्रॉच्या बॉटल्स आहेत ज्या बायोडिग्रेडेबल आहेत.
हम्म. अच्छा.
ह्याचं प्राइस आहे थ्री ट्वेंटी फाईव्ह.
हा हा.
त्यानंतर आमच्याकडे मोठा अभ्यंग किट आहे, ज्याच्या ज्याच्यामध्ये नीम वूडची कोंब आहे, ज्यूचा बॉडी स्क्रबर आहे, कॉर्नस्टार्चची शावर कॅप आहे, कॅम्फर उटण्याचा सोप आहे, अभ्यंग तेल आहे, उटणं आहे आणि पणती आहे.
अरे वा, हा पण सुंदर आहे. हम्म हम्म. अच्छा. अच्छा. असे.
हा किट आहे फोर नाईन्टी नाईनसाठी.
अच्छा, आणि यांच्याकडे असे गिफ्ट हॅम्पर्स पण मिळतात आपल्याला. कोणाला ऑर्डर करायचं असेल तर काय नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा?
Nine eight double three seven nine two seven five nine आणि आमची वेबसाईट आहे W W W dot Shwaas dot in. हे सगळे हँडमेड कॅम्फर सोप्स आहेत, ब्लेंडेड विथ नॅचरल हर्ब्स. सगळे F D A licence soaps आहेत आणि ग्लिसरीन बेस्ड सोप्स आहेत आमचे.
Thank you. Thank you. आणि आता घराच्या सजावटीसाठी दिवाळीसाठी आपल्याला जर बेडशीट्स आणि रजाई हव्या असतील तर नमस्कार.
आम नमस्कार, आमचा रितुजा फॅशन शो आहे. आमच्याकडे बेडशीट आहे, इलॅस्टिकवाली, फिटेडवाली. दिवाळीसाठी नवीन नवीन क कलर घेऊन आलं. कम्फर्ट आहे आणि दुसरी कॉटनची जयपुरी बेडशीट आहे, टावेल आहे, टावेल आहे.
अच्छा, हे वेगवेगळे आहेत, त्याच्यामध्ये कलर्स आहेत. अच्छा, सगळंच मिळतं आहे.
हां, टा कलर सुंदर सुंदर दिवाळीसाठी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
कलर्स पण फार फार सुंदर आहेत.
लवकर लवकर घेऊन जा, भाऊबीजीला द्यायला छान आहे भावाला.
हो. <laughs> बरोबर आहे. भाऊबीजेसाठी गिफ्ट खूप छान आहे.
छान.
आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर नंबर काय आहे?
नंबर देते.
आणि हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे स्क्रीनवरती.
Jayu Gada. I'm from Nitara Plant uh, and Ceramic Studio. This everything is a ceramic, handmade, hand painted things. This everything goes in a microwave. It's a microwave safe, dishwasher safe, and it's a lead free. So no harmful chemical is used in any of these products. So we have a different type of one cup teapot, something like this. Mm. Then we have an incense stick holders. Then we have a chip and dip platter. Then we have something like this and a serving platter, pasta plates, three uh, piece bowls, serving platter again. Then we have a soup and platter, something like this. Oh,
So all beautiful and crafting things you have. And do you have any contact details if you anyone want to contact you and to order?
yeah, you can. I have. We are on our Insta also. one hundred.
Thank you so much. Thank you. Hello, नमस्कार.
हाय, अ, माझं नाव आहे सायली प्रधान आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे देविका प्रीमियम बॅग्स. माझ्याकडे प्युअर लेदरच्या एम्ब्रॉयडरी आणि एम्बॉस केलेल्या पर्सेस आहेत. ही एम्ब्रॉयडरी केलेली पर्स आहे. ही सुद्धा एक एम्ब्रॉयडरी केलेली आहे. आता वेडिंग आणि दिवाळीच्या ह्यानी ही अ, मोत्यांची पर्स आहे. अ, ही सुद्धा एक क्लच आहे.
सुंदर आहे.
हो, <laughs> ही ॲक्रेलिक मध्ये क्लच आहे.
अच्छा, पार्टी वेअर साठी वगैरे छान.
पार्टीवेअर आणि दिवाळीसाठी. त्याच्यामध्ये ही एक जर्मन सिल्वरची आहे. ह्या सगळ्यामध्ये अ, नाही, खूप हेवी नाही आहे.
अच्छा, म्हणजे ही हेवी आहे का पण नाही? सुंदर हा. आणि याचं
आणि ह्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज वगैरे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर ही आहे, ही एम्बॉसिंग केलेली पर्स आहे.
हा हा
ही सुद्धा एम्बॉस केलेली आहे.
मस्त.
अशा ह्या सगळ्या प्युअर लेदरच्या आहेत.
प्युअर लेदर आणि एकदम युनिक, म्हणजे हे अशा डिझाईन्स बघितलेल्या नाही आहेत आपण.
युनिक एलिगंट पीस आहेत. ही सुद्धा एक आहे.
मस्त.
ही एक आहे.
तर अशा सुंदर सुंदर बॅग्स घ्यायच्या असतील तर या एक्झिबिशनला जरूर भेट द्या आणि तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स.
माझा कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे eight zero nine seven three three four zero five three.
Thank you. सुंदर सुंदर ब्राईट कलर्स आम्हाला दिसत आहेत या स्टॉलवरती. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अश्विनी डोळे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे अश्विनी क्रिएशन्स. माझ्याकडे तुम्हाला व्हेरायटी ऑफ ड्रेस मटेरियल्स मिळतील, कॉटनमध्ये, हँडलूममध्ये, सिल्कमध्ये. तर तुम्ही बघू शकता की असं माझ्याकडे सध्या आहे hand painted dress material with chiffon dupatta. त्याच्यानंतर हँडलूममध्ये ड्रेस मटेरियल आहे, टॉप, दुपट्टा आणि बॉटम.
हा एक नवीन प्रकार आलेला आहे चेन्नूर सिल्कमध्ये. रॉ टॉप येणार आणि चेन्नूर सिल्कचे दुपट्टा येणार. त्याच्यात तुम्हाला दहा पंधरा कलर्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. तसंच माझ्याकडे तुम्हाला बघायला मिळेल नारायणपेठ अनारकली सूटचा कपडा. हे साडेचार मीटरचा कपडा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण अनारकली शिवता येईल विथ दुपट्टा. त्याच्यामध्ये तीन चार कलर्स माझ्याकडे अवेलेबल आहे.
हा साडी पन्ना असतो का?
हो, साडीपन्ना असतो हा. याच्यात तुम्ही अनारकली शिवू शकता. त्याच्यामध्ये भरपूर प्रकारची व्हेरायटीज आणि कलर आहेत.
बॉर्डर मध्ये आणि कलर्स मध्ये डिफरन्स आहे.
येस येस आणि त्याच्यापैकी माझ्याकडे आता आलेला आहे नवीन प्रकार, तो म्हणजे पोचमपल्ली ड्रेस मटेरियल. हा टॉप आहे, हा बॉटम आहे आणि हा त्याचा सुंदरसा दुपट्टा आहे. याच्यात पण तुम्हाला कलर्स अवेलेबल मिळतील.
सुंदर, मस्त,
त्याचप्रमाणे मागे लावलेले सगळे प्रकार तुम्ही बघू शकता. ॲप्लिकमध्ये आहे, बाटिक सिल्कमध्ये आहे, चेन्नूरमध्ये आहे, त्याच्यानंतर हँडलूममध्ये आहे. खाली तुमचे डेली वेअर, हा सुद्धा अनारकलीचा सुंदर पीस आहे.
सुंदर आहे तो पण.
साडेचार मीटर कपडा येणार हा. असे सुंदर सुंदर ड्रेस मटेरियल घेण्यासाठी नक्की व्हिजिट करा. माझ्या स्टॉलचा नंबर आहे ए थ्री, सेकंड फ्लोअरला, आराध्य इव्हेंट्स, अंधेरी.
तुमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स पण
माझा कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे eight six double five zero one eight four double six. Thank you.
Thank you. Diwali special प्रदर्शनला यंदा आहे एक ग्रॅम सोन्याचे दागिने, त्याचबरोबर सुंदर सुंदर कडी, बँगल्स आणि नथसुद्धा. दरवाजाला सुंदर सुंदर तोरणं आणि हो, फोल्डिंगचे हे सुंदर कंदील सुद्धा. त्याचबरोबर होम डेकॉरसाठी हे सुंदर मातीचे आयटम्स. हां,
म्हणून ते आम्ही अशी आयडिया केली.
परफेक्ट. छान. या स्टेट पण आहेत किंवा
आणि ह्याच्यात तीन डिझाईन्स आहेत.
अच्छा, वेगवेगळे कलर्स आहेत.
ब्लू आहे,
सुंदर होम डेकॉरसाठी आणि गिफ्टिंगसाठी आहे. आणि हे छोटी छोटी प्लांट्स.
ही आमच्या नेचर लवर सिरीज आहे.
हां हां,
ही पाईनवूड आणि बोरोसिल ग्लास हे एकत्र केलेलं आहे.
अच्छा, फाईन.
मी ह्याच्यात व्हिजिटिंग कार्ड ठेवले, पण आता हल्ली ते फॅनचे रिमोट क्लिप असतात, फॅनचे रिमोट, हा ते ठेवू शकतो.
हम्म, ते ठेवू शकतो त्याला. आणि हे पण अं, मातीमध्येच आहे ना?
मातीमध्ये केलेलं आहे, पण त्याच्यावरती आम्ही सगळं हाताने, आम्ही दोघंही आर्टिस्ट आहोत.
हा, सुंदर वाटतंय ते. तुमचं कार्ड मी बघू शकते.
आणि हा जो आहे ना, हा स्पेशल लॅम्प आहे. हा दुधी भोपळ्यापासून बनवतात, म्हणजे तंबोरा वगैरे कसं बनवतो, दुधी झाडावरती सुकवतात आणि त्याच्यापासून आणि युनिक आयटम आहे.
अच्छा अच्छा, तसं
म्हणजे त्या आदिवासी लोकांना थोडं इन्कम व्हावं या दृष्टीने.
युनिक आयटम. हो, नाही, खूप सुंदर कॉन्सेप्ट आहे तो.
आणि हा दिवा आहे ना, हा इथे लाईट लावून मुद्दामून वरती तंगूस लावलाय की तो रात्री अंधारात तंगूस दिसत नाही.
हा हा,
आणि हे नंतर आहे ना, वापरून झालं की तुम्ही पुढच्या फंक्शनला स्टॅक करू शकता.
फोल्ड करून ठेवू शकतोय आपण. हा
हे छोटी छोटी मडक्यांचा पूर्ण सेट आहे हा.
हा, सुंदर आहे. आणि यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे.
तर त्या सगळ्या परत मोदक, रांगोळी, कंदील, बासरी, काईट अशा हे वापरले ऑब्जेक्ट, म्हणजे ज्याच्यावरून तुम्हाला लिंकही करता येईल परत.
अरे वा, मस्त. खूप मस्त मस्त कॉन्सेप्ट आहे.
म्हणजे बासरी श्रीकृष्ण वापरतो.
छान कॉन्सेप्ट आहे तुमचा हा. अ, पण तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नंबर वगैरे काही?
आमचा टायनी टिकी ट्रेंड्स इंस्टाग्राम वरती आहे.
अच्छा, टायनी ट्रिकी ट्रेन्स
टायनी टिकी ट्रेंड्स. त्या टिक्कीच्या ह्याच्या आणि आणखीनही प्रॉडक्ट्स आयडियाज आहेत, तर त्या इंडियन कल्चरच्या रिलेटेडच काय काय करायचंय, म्हणून ते टिक्की म्हणून घेतलंय.
इंस्टाग्राम वरती आहे. अच्छा. हो हो.
Tikki is learning आणि गेटिंग ट्रेंड, म्हणून ते टायनी टिक्की ट्रेंड.
लर्निंग. छान, thank you thank you. तेव्हा या प्रदर्शनाला नक्की भेट द्या. धन्यवाद.